मौजे शेळगाव, तालुका देगलूर या गावात आहोत. या गावामध्ये मांजरा आणि लेंडी नदीचं पूर आलेला आहे. आम्ही या ठिकाणी पाण्यात उभं राहूनच बोलत आहोत आणि सांगवी, मेदनकल्लूर, तमलूर आणि शेळगाव, शकापूर या सगळ्या गावचं शिवार आता पाण्याखाली आहे. काही गाव पाण्यानं वेढलेलं आहे, पण जमिनी पीक पाण्याचं मात्र 100% नुकसान झालेलं आहे. आणि याशिवाय शासनाला माझं हे आव्हान आहे, पिकाचं नुकसान तर 100% झालेलंच आहे, पण नदीकाठ ज्या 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 शेतामध्ये पुराचं पाणी आलेलं आहे ते जमीन खरडलेलं आहे, खरडून जाणून माती बाहेर गेलेली आहे आणि जात आहे. त्यामुळं जमीन खरडल्याबद्दल त्याची चौकशी होऊन पंचनामा होऊन ती सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असं सगळ्या शेतकऱ्यांचं आग्रहाचं म्हणणं आहे. नाहीतर ती भरपाई जर दिली नाही, शेत दुरुस्त नाही केलं तर 2 वर्षे पुन्हा त्या शेतात पीक येणार नाही, इतकी माती खरडलेली आहे. हे शासनाने लक्षात घेऊन पुढची मदतीची कार्यवाही करावी असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
पूर परिस्थिती खूप गंभीर आहे. प्रशासन जरी काल येऊन, प्रशासनाचे लोक जरी येऊन बघून गेले असतील तरी आजची जी परिस्थिती आहे, आपण पुन्हा उद्या येता, परवाला येता, पाणी राहणार नाही, पाणी दिसणार नाही, परत पिकांची परत आपण तपासणी करणे, अशा सर्व गोष्टी करण्यापेक्षा माननीय पालकमंत्री असतील, माननीय प्रशासनाला माझी परत एकदा नम्र विनंती आहे, आपण हेलिकॉप्टरनं का होईना एकदा आपण एक फेरफटका मारावा, शेतकऱ्यांची काय स्थिती आहे, काय वेदना आहेत जाणून घ्यावं. या ठिकाणी आपल्याला मी अधिकचं या ठिकाणी बोलत नाही. तर अशा परिस्थितीमधून शेतकरी 83ला, 89ला, परत त्यानंतर 2016ला पण असंच पाणी आलं होतं, पण एवढं जास्त प्रमाणात 16ला नव्हतं, पण 83 89 नंतर परत त्यापेक्षाही जास्त प्रमाणात पाणी आता आलेलं आहे. आणि सध्या परिस्थितीमध्ये लेंडी आहे, मन्याड आहे, भरून वाहत आहेत, पाण्याचं प्रेशर खूप वाढून आहे. आता आम्ही मांजरा नदीचं पाणी सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. तर पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आता शेतकरी 2-3 वर्ष संकटात सापडलेला आहे. 2-3 वर्ष हे नुकसान भरून निघणार नाही. तर आपण कुठलाही विचार न करता, कुठलाही विलंब न करता तात्काळ मदत जाहीर करावं आणि आपल्या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी झालेलं नुकसान काही ना काही स्वरूपात या ठिकाणी मिळवून द्यावं, ही या ठिकाणी शेळगाववासियांतर्फे या देगलूर तालुक्याच्या वतीनं आपल्याला मी नम्र निवेदन करत आहे.
1989, 6/10/1989 रोजी महापूर शेळगाव येथे आलेले होते. त्याच्यानंतर आज रोजी दिनांक 29 29/8/2025. आज महापूर आहे. हे सगळीकडे पाणी पसरलेलं आहे. शेळगाव गाव हे आहे.
पाण्यात आहे.
शेळगाव येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. शेळगावच्या आसपासच्या गावामध्ये सुद्धा सांगवी, मेदलकल्लूर, तमलूर, शेवाळा, मंडगी, कुरुडगी या संबंध शापूर सर्कलमध्ये पाण्याचा प्रवाह जास्त आहे. पाणी अतिवृष्टीमध्ये हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली वाहून गेलेली आहे. ही वाहून गेलेल्या पिकाची भरपाई तर शासनाने पूर्तता पूर्ण देऊ शकत नाही, तरीसुद्धा आम्ही शासनाला विनंती करतो की हेक्टरी 50,000 अनुदान आमच्या या शापूर सर्कलच्या भागातील शेतकऱ्याला द्यावा, अशी मी शासनाला विनंती करतो. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनासुद्धा मी विनंती करतो की त्यांनी तात्काळ या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी पूर्ण प्रशासन सज्ज करून लवकरात लवकर शासनाने मदत करावी ही विनंती करतो.
मनपूर्वक एकदम विनंती राहील की आमच्या गावामध्ये 1983 पासून एकदा असाच खूप मोठा महापूर आला होता. त्यावेळेस देखील गावातला संबंध गावात जेवढे हेक्टरी शेत आहे पूर्ण शेत पाण्याखाली गेला होता. आजची परिस्थिती पाहता तेच परिस्थिती पुनरावर्तित झालेलं आहे. आमच्या गावच्या तुम्ही आसपास बघता, आमचं पूर्ण गाव भोवताली पूर्णपणे पाणी झालेलं आहे. आमच्या गावातील 20 ते 60% लोक, 80% लोक आम्ही गावाबाहेर काढण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. उरले सुरले लोकांना बाहेर जाण्याची परिस्थिती नाही, बाहेर जायला कुठलाच मार्ग नाही. मी प्रशासनाला जाब विचारतो, आम्ही बाहेर पडावं तरी कसं पडावं? आज देखील आज 3 दिवस झाला आमच्या गावात भोवताली पूर्णपणे पाण्याने वेढलेला आहे. एकही प्रशासनाचा माणूस या ठिकाणी येऊन हालचाल केलेली नाही की आम्हाला कुठल्या सुखसुविधा पुरवण्याचा प्रयत्नही देखील केलेला आहे. मी प्रशासनाला विनंती करेल आमच्या तमाम या शेतकऱ्यांकडून की शेतकऱ्यांचा लाखो हेक्टरी शेत आज पाण्याखाली गेलेला आहे. गावची परिस्थिती पाहता गाव का संबंध गाव भोवताली पूर्णपणे पाण्याने वेढलेला आहे. आमच्या गावात 1-2 नाही, 3 ते 4 नद्यांकडून आमच्या गावाला संकट आहे. एक तर आज मुक्रामाबाद येथील डॅम सोडलेला आहे, निजाम सागर देखील दरवाजे ओपन केलेले आहेत. त्याचबरोबर पाहता लेंडी नदी देखील दाबून येत आहे. प्रशासनाला विनंती राहील की आपण यावर काहीतरी तात्काळ मार्ग काढून आणि आमचे शेतकरी व तमाम शेळगाववासियांना काहीतरी मदतीचा हात करावा.